शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात सर्वजण? तर आता आपण ट्रिपला निघालेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा, हे बसायला लागल्यात एवढी. हे बघा. तुम्ही तिकडं आहे ना, ह्यात यायचं नाही. तर हे बघा, हे मोहिते आहे ना, मोहितेनी पार्टी बदललेली आहे. तर दुसऱ्या पार्टीत गेलेल्या आहे त्या. तर त्यांना काय जास्त म्हणजे असं घ्यायचं नाही. हां, तर आज आपण फिरायला निघालेलो आहे. तर आता बघा गर्दी केवढी चालली आहे. अगोदर सगळी नको नको म्हणायला लागलेली आणि आता सगळेजण म्हणजे फुल दोन गाड्या झाल्यात बघा. तर आता हे आता बघा आपण कुठं आलोय. ए कुठं आलोय सांग राणी, कुठं आलोय सांग.
गंधर्व वॉटर पार्क
कुठं आलं ते? कोल्हापूर. ए स्वराज सांग ना कुठं आलोय बाळा, सांग ना. पाण्यात खेळायला मग सांग ना. अंड्याची पोळी खाऊन
नाही बनव आणि
हा तिकडं करा करा तिकडं, म्हणजे जाऊ द्या.
नाही ना तिकडं. ओ मोहिते, कुठं आलोय आपण?
हा नमस्कार. आपण आलोय बघा टोपच्या गंधर्व पार्कला.
आलाय का?
हा,
हा, किती वाजता पोहोचला इथं तुम्ही?
आपल्याला 10 वाजता पोहोचायचं होतं, अजून 10 वाजायला 1 तास बाकी आहे.
एक
त्याच्यामुळे आपण 1 तास लवकर आलोय.
होय ना, बर बर.
घेतात का हाकलतात काय माहिती.
सांगा ओ मोहिते, काय झालंय सांगा बरं, विषय काय झालाय?
अपडेट सांगा.
हा
विषय झालाय, नाश्त्याला झालाय आपल्याला वेळ यायला, त्याच्यामुळे आता आपल्याला डायरेक्ट जेवायचं.
हा हम्म
त्याच्यामुळे आता काय करायचं, 1 वाजेपर्यंत जायचं गणपतीला.
हा
आपण या टोपच्या जवळच गणपती तो करायचा, त्याच्यानंतर आलं की जेवायचं आणि मग जायचं पाण्यात खेळायला.
हा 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 मग पाण्यात जायचं, मग अंग नाही हल्लं पाहिजे.
नाही हल्ला पाहिजे.
हा निघालोय गणपतीच्या दर्शनाला.
हा.
तर मुली काय आलेल्या नाही तर दर्शनाला, त्या दिवशी दर्शन घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मग नको म्हणते त्या, ऊन आहे मम्मी लई. तर आता आपण सगळे जर हे सगळे लोक निघालेत ना, तर मग मी त्यांच्याबरोबर मी जाते. तर आता दर्शन घेऊया आपण. आता 11:45 वाजलेले त्या.
ऊन आहे, ऊन भरपूर आहे बघा.
ओम भूर्भुवः
मोहिते, गणपतीला आलोय.
बर.
गणपती मोरया मोरया. मी
हा,
कुठल्या गणपतीला आलाय, काय आलाय, काय तर जरा बोला ना.
आम्ही टोपच्या गणपतीला आलोय.
हा.
तिथं सगळ्यात मोठा गणपती, उंच.
होय ना?
हा.
आणि नंतर ना
चला म्हणा, गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. माझं स्वराज पण येऊ दे. मोरया म्हण.
स्वराज, ए स्वराज.
ए गणपती बाप्पा मोरया म्हण.
म्हण की.
हा, हा.
बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर
मोरया. मोरया.
लवकर या.
या, लवकर.
मोरया.
हे बघा गणपती, टोपचा गणपती म्हणतात. हा, हे बघा केवढा उंच आहे, अगदी खूप लांबून दिसतो.
मी तो इकडे पूर्ण बसला पाहिजे.
हो, मी पूर्णच काढ.
घड्याळात बघा किती वाजलेत.
व्हिडिओ करो तू मी तिकडे मी टाकणार तो आणि.
करायलाच की व्हिडिओ.
ए दोघ जण कराय, राधाला करायला सांगा ते.
मी स्लो मोशन केला.
तुझं तसं असू दे, मी असं आहे. तर आता आपण बघा निघालोय, गणपतीवरून आलेलो आहे. तर आता आपण निघालोय गाडीकड, कारण बॅगा आणायला निघालोय. आता कपड्याच्या बॅगा घेऊन जायचं आणि जेवण आहे आता. तर जेवण करून मग आपण कपडे आणि नंतर ना मग आपण पाण्यात जाणार आहे. तर आता पाण्याचं टायमिंग पण आता आपल्याला म्हणजे नाही का दुपारी 1 ते संध्याकाळी 7पर्यंतचं टायमिंग मिळालं इथलं आता. आणि सकाळचं टायमिंग कसं आहे, सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत असं टायमिंग आहे. तर आता हे आपलं सकाळचं टायमिंग आपल्याला चुकलेलं आहे, कारण घरनं निघायलाच उशीर झालेला जरा, त्याच्यामुळं घरचं टायमिंग आपलं चेंज झालं आहे घरनं येतानाच. हे बघा केवढी गर्दी आहे हे बघा. तर आता पाणी सोडलेलं आहे थोडंसं इथं वरनं. आता ही आपली सगळी एक किती जण आहे आपण सगळी मिळून?
18.
17 जण आहे आम्ही. दोन गाड्या घेतल्या, दोन गाड्यातनं आणि टू व्हीलर 11 आणि 3.
तुझा आवाज लय नीट जात.
तर आता आपण आता आत जाण्यासाठी थांबलो इथं. एंट्री आहे बघा. हे बघा आपण इथनं आत आलोय.
हे शिरू याले द्या. दिसणार आहे लाईटा लावल्या नीता. नीता हे बघ लाईटा लावल्या रात्री लय भारी दिसणार. हाय आपण 7 वाजे. Don't worry.
सगळी आपली एक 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 गँग यायला लागलेली आहे. तर लय लांब राहिले पाठीमाग. ए सगळ्यांनी हाय करायचा. सुमेचे पप्पा हाय करा की. सुमेध हाय कर. ए प्रीतम हाय करा, हाय करा, हाय करा. राणी ए आपली गँग केवढी आहे, हाय करा, हाय करा. हे बघा गर्दी बघा केवढी आहे, एकदम सोडले ती, तर त्याच्यामुळं गर्दी भरपूर आहे.
हे बघा इथं गर्दी बघा, ताट आपापली घ्यायची ती आणि टेबल पकडून जेवायला बसायचंय. तर आपल्या आपण जेवण घ्यायचंय हातानं, हातानं जेवण घेऊन जेवायचंय. कसं बोलायचं आणि कसं घ्यायचं. ओ इकडे या, ओ मोहिते, तिकडे जायला लागतंय का?
नाही.
ही पण आहे, ही पण आहे. बसा, आपलीच आहे ती गुसा, आपलीच आहे ती म्हणलं गुसा.
स्वराज कुठं आहे? स्वराज
हातानं घेऊन खायचं, दाबून खावा.
दाबून खावा परत
दोन्हीकडे अडकवते, पाण्यात खेळायचंय, त्यामुळे त्या बेताने खावा सगळीजण.
तुम्ही बंद करता का जरा बंद
घेऊन घेऊन चिरतय.
जस्ट जेवण घेऊन आलोय बघा आम्ही.
काय काय मेनू आहेत ते परत नंतर ना जेवायला बसल्यावर सांगा.
जेव्हा बसल्या सांगतो तवर जेवण चपाती हो.
हो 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 चालतंय.
ए स्वराज ये ना.
जा की बाबा.
तू बघितलंस का जॉन?
हे बघा कशी सर्वजण बघा खाली बसले, ती सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत त्या, त्यामुळे कोण सुद्धा आता काही बोलणार नाही. <laughs> नंतर बोलायचं, आधी पहिले जेवायचं. तरी ह्या ते कुठे गेले ते अजून?
दोन पोरं ही तिघ जण पण नाही ती मोठी.
चौघ नाही ती चौघ, पाच पाच. 3 वाजता आपल्याला जायचंय. दोन्ही पोराला.
मला तर वाटलं हे वरणच आहे, मी भातातच ओतलं. बरं सगळं ओतलं नाही. गोड का भात लागतोय, भात का गोड लागतोय?
जेवण करून येऊन बसलोय. तर आणि का आपल्याला आत काय एंट्री नाही अजून. 2, 2:15 वाजल्या त्या, 3 वाजता आपल्याला आत म्हणजे सोडणार आहे ते. कपडे पण चेंज करायला 3 वाजता, अडीचला सोडतील कपडे बिपडे चेंज करत पण करत. नंतर ना 6 वाजेपर्यंत आहे आपल्याला तिथनं. हा मी रील्स काढते. चला आता 4 तिकीट मिळाले ती, तर 4 ह्याच्यात कशात पण आपल्या म्हणजे जे आहेत का नाही त्याच्यात चारही ह्याच्यात बसायचं, आपल्याला कुठल्यात बसायचं ते. आता ट्रेन एक आहे, परत म्हणलं तर
मी त्याच शाळेवर शिक्षिका.
मी त्याच शाळेवर शिक्षिका आहे.
ज्यांनी आम्हाला शिक्षक केलं ना त्या शाळेवर.
त्याच शाळेवर मी शिक्षिका आहे.
कुठल्या शाळेला आहे तुम्ही शिक्षिका?
ते सरगडे मॅडम आहेत ना त्या.
होय का?
हा.
बर, चालेल. मग तुम्ही कितवीच्या वर्गाला शिकवताय?
मी नाही, माझे मिस्टर मला शिकवतात, मी त्यांना शिकवते.
होय का? म्हणजे सर तुम्हाला शिकवतात, तुम्ही सरांना चालतंय.
मी सरांना शिकवते.
आपण सगळी एकदम नाही बसणार एवढी.
होय ना? सरगडे मॅडम इकडं आहे बघा, हे बघा ह्या, हे बघा. हा,
हा, प्रत्येक राईडमध्ये बसलं की एक एक द्यायचं.
एक एक द्यायचं सगळं. मोहिते, ट्रेनचं टायमिंग किती आहे?
2:25ची ट्रेन आहे, आता येईल बघा 5च मिनिटात.
येईल का?
हा,
हा, नाहीतर वेळ होणार नाही ना?
वेळ झाली तर पैसे माघारी घ्यायचं आणि घरी जायचं.
होय का? हाणून पाठवतील आपल्याला.
नाही नाही, पैसे दिले ना आपण, तिकीट आहे आपल्याकडे खिशात.
हा, होय ना? बर बर, चालतंय.
आता ड्रायव्हरला हाणून आपणच घरी जाऊ.
हो. हा, कुठली ट्रेन आहे आता ही? कुठं जाणार आहे?
आता येईल ना, आता ही कोल्हापूर आहे बघा.
आहे का?
हा, हजारमाची कोल्हापूर.
बरं, चालतंय. हजार माची. बर, कुणी तयार केली हजार माची का मोदी?
तिला जायचंय त्यांनी मागच्या डब्यात बसायचं, ज्यांना कोल्हापूर जायचंय त्यांनी पुढच्या डब्यात बसायचं.
बसायचं का? हा, चालतंय, ओके.
दोन्ही तोंड दोन्हीकडे जातात. ए गाणं म्हणा की.
चला कपडे बदलू का?
आता व्हिडिओ चालू आहे.
नाही होय.
चला आता जाऊया स्विमिंग पूल मध्ये पाण्यात उड्या मारायला जरा.
चला इथं डीजे नाहीये, इथं डीजे नाहीये बहुतेक. तिकडं आहे.
ए मी म्हणू का गाणं?
डीजे नाहीये इथं बहुतेक, तिकडं जास्त
तिकडे आहे डीजे, आपण तिकडे जाऊया.
कुठलं?
गुलाबी साडी
लाल लाल लाल.
फोटो माझा काय गेला.